अशा चोपडा शहरामध्ये एक वॉर्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाइट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती आहेत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या माहिती प्राप्त झाल्यानंतर आपलं एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस यांच्या पी ए त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका फटरणी त्या एरियामध्ये पाठवण्यात आल्या होत्या आणि पंटरनी त्या एरियामध्ये पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्प्स या महिला तिथं तिथं दिसून आलं आहे आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि टोटल टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सुटका करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला गृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे आरोपीचं याच्यापूर्वी कोणता कोणत्या गुन्हामध्ये सहभाग आहे आपला चा शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी काही लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत असं आत्तापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू आहे इतर पण समावेश आहे जवळच मध्य प्रदेशची आहे ते पन्नासपैकी काय लोकांचं अड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे काही लोकांचं मद महाराष्ट्राचा पण अड्रेस आहे बाहेरचे पण लोक आहेत ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा अड्रेस दिला त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल काही हो, हो, हो आ, जे ते जे अकरा आरोपी आहे मालकीने ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होता आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं